मोदी घरी गेलेले नाही गेले की नाही गेले, गेले। पाठवायचे आहेत ना पहिल्यांदा अशी यायची एकदम आता कशी येतात माझ्या हो <laughs> फुशात वाटत तुम्ही त्यांच्यावर माझ्यावर पण पण ते खुश आहे परफे त्याची माझ्या स्वप्नात आले होते ते <laughs> माझ्या स्वप्नात आले होते उद्धव दो साहेबांची दोस्ती कर दो करायला उद्धव दो साहेबांनी कसा फटकारा मारला तर बघितलं की नाही करायला निघाले एकदम उद्धव साहेबांची बाजू घ्यायला निघाले म्हणजे काय अडी अडचण आली तर सगळ्यात संकटाच्या वेळेला पुढे कोण असेल राहणार अरे उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवलं ते सरकार पाडण्याकरता तुम्ही नावापरायचे प्रयत्न केले पण ते सरकार पडलं नाही कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांचं सरकार पाडण्याचा प्रयत्न केला ते पडलं नाही दुर्दैवानं त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या मानेवर स्पॉन्डिलायसिसची खूप मोठी शस्त्रक्रिया झाली जीव घेणी अशी शस्त्रक्रिया झाली उद्धव साहेबांचं एक वाक्य फक्त मी तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये उद्धव साहेब सांगत होते की ऐंशी तास माझ्या अंगावर बसलेली माशी सुद्धा मला हकलता येत नव्हती मला माशी सुद्धा थकडता येत नव्हती याचा अर्थ काय तो समजा की उद्धव साहेब कोणत्या अवस्थेमध्ये होते कोणत्या स्थितीमध्ये होते आणि त्याच वेळेला भाजपाचे लोक आमच्यातल्या गद्दार गटाला हाताशी धरून टाळी वाजवत होते की आता उद्धव साहेब काय उठू शकत नाही आता उद्धव साहेब उठणं शक्य नाही उठणं शक्य नाही आता अर्थ तुम्ही समजून घ्या उठणं शक्य नाही पण ऐंशी तासानंतर उद्धव साहेबांची हालचाल सुरू झाली उद्धव साहेब उठून बसायला लागले पुन्हा राज्यकार करायला लागले आणि त्याच वेळेला जे म्हणता की उद्धव पे कोई भी संकर आने दो खाली ओढणारे हे मित्र उद्धव साहेबांचे कधी मित्र होऊ शकतील अरे तुम्ही मित्रांना तुम्ही विश्वास घात घ्या दुश्मन सुद्धा विरोधकांना विरोधक सुद्धा अशा प्रसंगामध्ये आपल्या मित्राच्या काय विरोधकाच्या पाठीवर करत करतोय पण या हराम संतोष चव्हाणच्या पार्टीमध्ये वार केला आणि त्याला राज्यगाडीवरून खाली ओढलं त्याचा बदला घ्यायचा आहे त्याचा बदला घ्यायचा आहे आणि तो बदला जर घ्यायचा असेल तर ते कोणते नावाचे ढळ पण सतत ढळ ढळढळ करतात करत की कोण दोघांची जुगलबंदी मी बऱ्याच वेळा बघितली होती फक्त जुगलबंदी करतो तू पण जरा शिवशीलच्या स्टाईलने तू जुगलबंदी करत ढण अरे अचल अचल जर कोण असतील तर ते आहेत या अनाजी पंतानी या मोरो पंतांनी सोमाजी पंतांनी रावजी पंता पंतांनी पंता आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाना तऱ्हे बदनाम केलं त्यांचं चारित्र्य हनन केलं त्यांना बाहेर खाली बनवलं होतं त्याला व्यसनी बनवलं होतं त्यांना परस्त्रीकडे वाटल्या नजरेनं पाहता ते काही योद्धे नव्हते अशा प्रकारचे अनेक प्रकारचं चित्र उभं केलं होत पण मला अमल कोणाला एवढ्या करता धन्यवाद द्यायचे आहे की त्यात माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना खऱ्या अर्थाने या देशाचा हिरो हिंदू रक्षक म्हणून जर चित्र चित्रपट उभं केला असेल तर ते अमोल कोणी केलं त्याचा मला मनापासून धन्यवाद द्यायचे अभिवादन द्यायचे जय पाटलांना बाळासाहेब थोरात असेल आपण सभागृहामध्ये बजेट मांडलं आणि बजेटमध्ये पहिली ते दोन हजार बावीसच्या बजेटमध्ये पहिली चोळ आहे की वडूदला छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी स्मारक बांधण्याकरता महाराष्ट्र सरकारच्या दोन अडीचशे कोटी रुपये देण्याची पहिली तयारी ही महाविकास आघाडी सरकारने दाखवली आणि त्या वेळेला प्रस्तावावर बोलायला उभं राहिलो वेळेला समोर दादा होते आता सध्या ते फक्त दादाच आहे ते मी परवा सांगितलं बारामध्ये आयला दादा माझ काय होत म्हणजे भाषेचा फटका <laughs> <laughs> <आजीद दा था>। <laughs> <laughs> असा एखाद्याला बसतो ना तुम्ही मनाला काय घेऊ नका हातात काठीच घ्यावी लागली काठी मला मारायला एवढं सोपं नाही मला मारणं जे जे मला मारायला तुमची अवस्था काय मी करतो मागताना तुम्ही बघितलं हल्ली ती कोकणातली आणि म्हणून समोर अजितदाबा बसले होते अजितदाबा मी सांगितलं त्या अनाजी पंत सोमाजी पंत रावजी पंत त्या पंतांच म्हटलं आजही महाराष्ट्रामध्ये आमच्या समोर बसले अनाजी पंत पोस्ट अजिबंध माहिती आहे ना हे अनाजी पंत पिसावला की नाही हा दळा आपण करायला लागला तर भीक असला घाबरतोय असल्या हात आपलीला आणि तेव्हा दादाना सांगितलं की दादा हे स्मारक करू आपण करू पण त्याचबरोबर या देशातल्या अनेक भाषांमध्ये आमचे खासदार अमोल कोले यांनी स्वराज्य रक्षक संभाजी चालवली ती सरकारी खरं देशामध्ये वेगवेगळ्या दा भागांमध्ये दाखवली पाहिजे ते हे अमोल कोले ते हे अमोल कोले छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने आपल्याला पुन्हा एकदा दिल्लीमध्ये पाठवायचं आहे आणि हे पाठवणं हे सांगण्याकरता म्हणून मी या ठिकाणी एवढ्या लांबून आलो बांधवांना भगिनी पुन्हा कधीतरी बोलण्याचा योग आला येईल येईलच ना पुन्हा बोलायचंय विधानसभा एकत्र गेले लढवायच्या कोपच्यात घ्यायचे बऱ्यापैकी घेऊया आणि म्हणून त्या वेळेला नक्की येईल आणि म्हणून आजची ही प्रचार आहे जी सांगती आहे सर्वांनी आपली निशाणी लक्षात ठेवा काय आपली निशाणी रामकृष्ण हरी पाहत आहात विस्टा न्यूज मराठी